अंजनगाव सुर्जी नगरपालिका शहरात 1 मार्चच्या सकाळी 6 वाजतापासून 8 मार्चच्या सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू राहणार आहे. कोरोनाबाधितांची संख्या 27 फेब्रुवारीला 47 असून संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे सद्यस्थितीत अंजनगाव शहरातील काठीपुरा, शहापुरा, शनिवार पेठ, पानअटाई ते विठ्ठल मंदिर हा भाग कंटेनमेंट क्षेत्र म्हणून उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशावरून स्थानीय कंटेनमेंट झोन निर्माण केला आहे. आतापर्यंत रोज सायंकाळी 5 वाजता बाजारपेठा बंद होत होत्या, तरीही रुग्णांची संख्या कमी होताना दिसत नसल्याने अखेर अंजनगाव सुर्जी 7 मार्चपर्यंत लॉकडाऊनची घोषणा केली. शहरात रुग्णसंख्या वाढत असल्याने शहरवासियांकरिताही चिंतेची बाब निर्माण झाली आहे. सद्यस्थितीमध्ये उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर, तहसीलदार वैशाख बाहुरवाघ, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर डोंगरे, ठाणेदार राजेश राठोड, पोलीस अधिकारी विशाल पोळकर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. रवींद्र वानखडे, Vidarbha news, अंजनगाव सुर्जी.